आतापर्यंत आपण प्रवासी आणि रिक्षा चालकांमधला वाद पाहिलाय, मात्र Ambernath मध्ये बेशिस्त विरुद्ध प्रामाणिक रिक्षा चालकांमधील संघर्ष पेटलाय. हे बेशिस्त रिक्षा चालक मनमानी करत असून स्टँड सोडून भाडं घेतात. अनेक रिक्षा चालकांकडे लायसन्स आणि बॅचही नाही, मात्र तरीही वाहतूक पोलीस त्याकडे दुर्लक्ष करतात. या सगळ्या मनमानी कारभाराविरोधात प्रामाणिक रिक्षा चालकांनी एल्गार पुकारलाय. आता यापुढे आम्हीही स्टँड सोडून भाडं घेणार अशी भूमिका जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी घेतली आहे. स्टँड सोडून रस्त्यावर रिक्षा उभ्या करत त्यांनी बेशिस्त रिक्षा चालक आणि RTO प्रशासनाचा निषेध केलाय. Ambernath शहरात सुमारे 8 ते 10 हजार रिक्षा चालकांकडे परवाना, लायसन्स, बॅच आहे. तर शहरातील 20 ते 25% रिक्षा चालकांकडे लायसन्स, बॅच नसून सुद्धा शहरात रस्त्याच्या कडेला साईड भाडं भरून सर्रासपणे रिक्षा चालवल्या जातात. त्यांच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह पोलीस आणि वाहतूक पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली होती. त्यानंतर या रिक्षा चालकांवर तात्पुरत्या स्वरूपात कारवाई करण्यात आली, मात्र त्यानंतर परिस्थिती जैसे थीच आहे. त्यामुळे या बेशिस्त रिक्षा चालकांना पाठीशी घालण्याचं काम प्रशासनाकडून केलं जातंय असा आरोप मिलिंद पाटील यांनी केलाय. यापुढे आमचे रिक्षा चालकही रस्त्याच्या कडेला उभं राहून साईड भाडं घेतील अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. त्यामुळे शिस्तीचं पालन करणाऱ्या रिक्षा चालकांसाठी तरी वाहतूक पोलीस आणि संबंधित यंत्रणा कडक पावलं उचलतात का हेच आता पाहायचंय.
आम्ही सगळ्यांनी, सगळ्या रिक्षा चालकांनी सहमतांनी आणि त्यांना जो त्रास होतो त्याच्यामध्ये त्यांच्या आक्रोशांनी स्वतः बाहेर निघाले, कारण की त्यांचा आक्रोश एवढा होता तर ते रिक्षा बेमुदत बंद करणार होते. पण बघा, प्रत्येकाचं पोट आहे, प्रत्येकाला रोजचं हातावरती कमवायचं आणि खायचं आहे, म्हणून युनियनचे सर्व पदाधिकारी सगळ्यांनी असा डिसिजन घेतला, रिक्षा चालकांचं ऐकणं हे युनियनचं काम आहे. रिक्षा चालकांनी सांगितलं का आज आम्ही बाहेर रिक्षा आम्ही बाहेर धंदा करतो, तसं आम्ही युनियनच्या मार्फत असं आंदोलन म्हणून बाहेर धंदा करायचं ठरवलंय. पण प्रशासनाने, पोलिसांनी याच्यावरती जर लवकरात लवकर मार्ग काढला नाही तर ह्या ज्या 7 ते 8 हजार रिक्षा Ambernath आणि Ambernath ईस्ट आणि वेस्ट ह्या सगळ्या बेमुदत बंद करून ट्रॅफिक ऑफिसला आम्ही बेमुदत असा तिकडे धरणे आंदोलन असं करण्याचा ठरवणार.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.